जुन्नर शहरात आज दिवसभरामध्ये दोन अपघात झाले आहेत. नशीब बलवत्तर या अपघातामध्ये कोणाला जीवावर बेतलेलं नाही. जुन्नरमधील मुख्य रस्ता पंचलिंग चौक ते माणिकडोह चौक या दरम्यान हे दिवसभरात झालेले दोन अपघात आहेत. यामध्ये एक चारचाकी दुपारच्या दरम्यान उभी केलेली असताना हँडब्रेक न लागल्यामुळे गाडी सरळ रस्त्यावरनं विनावाहक निघाली आणि मैदानाच्या कडेतनं सरळ खाली खोल खड्ड्यामध्ये गेली. नशीब बलवत कोणाच्या जीवावर बेतले नाही. तर आज संध्याकाळच्या दरम्यान माणिकडोह चौकामध्ये असणारी जी वेस आहे त्या वेसीच्या इथे देखील एक भरधाव गाडी रस्त्याच्या कडेला जाऊन धडकलेली आहे. इथेही नशीब बलवत्तर कोणाच्या जीवावर बेतले नाही. परंतु माणिकडोह चौकापासून शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत येत असताना या रस्त्याचं काम चालू असल्यापासून येथे दिवाबत्तीची कोणतीही सोय नाही. अधिकाऱ्यांना याबाबत अनेक वेळा सूचना दिली आहे, सांगितलेलं आहे. तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी लाईट लावली आणि पुन्हा लाईट काढून टाकली आहे. ही वेस दिसतीये, या ठिकाणाहून जाताना लाईटची कोणतीही व्यवस्था नाही. त्यावेळी रात्रीच्या वेळी प्रवास करत असताना अपघात होण्याची दाट शक्यता असते. आज सायंकाळी या ठिकाणी एक अपघात झाला आहे. अपघातामध्ये गाडी ही रस्त्याच्या कडेला जाऊन बसलेली आहे. नशीब बलवत्तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा जीवावर बेतल्याचा परिणाम घडला नाही आहे. परंतु या ठिकाणच्या रस्त्याचे काम अनेक दिवस असेच प्रलंबित पडलेले आहे. वेशीच्या दुतर्फा जी लाईटची व्यवस्था होती ती लाईटची व्यवस्था देखील नाही. असा भोंगळ कारभार या प्रशासनाचा चालू आहे. निश्चितच या सगळ्या बाबींनंतर आता तरी प्रशासन जागं होईल आणि या ठिकाणी योग्य त्या सुविधा उपलब्ध करून देईल. Bureau report, Vaarta Vishva.